दर्जेदार उत्पादन मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिन्मय कोकणी मेवा काजूगळ हापूस आंबे मालवणी मसाले कोकणी मेवा सरबत आमचा कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग पिन क्रमांक एक्केचाळीस सहासष्ट शून्य तीन आमचा दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा शहाऐंशी शून्य पाच वाटलं पाहिजे विधान ना बाजूला बिल्ला कुठे कुणाल कामराने ज्या प्रकारे कविता केली त्यानंतर मोठा त्याला त्यांचं तोडफोड झाली त्यानंतर पुरी सुद्धा दाखल झालेली आहेत नाही एक प्रश्न असा आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं एकनाथ शिंदेबद्दल की त्यांच्याच काल कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं की गद्दार आणि चोर म्हणजे एकनाथ शिंदेच कारण काल तसं पाहिलं तर कुणाल कामऱ्यांनी नाव कोणाचंही घेतलं नव्हतं मिरची लागायचं काही कारण नव्हतं पण हे जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या टोळीने ठरवलं की अरे आपला बॉस गद्दार आहे आपला बॉस चोर आहे हे म्हणजे काय आता त्यांच्याबद्दल विचार करायचा मला माहिती दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेंचं एक से से खासदार त्यांना साप म्हणून सांगतात सापासारखं का फणा काढतील तुलना सापाबरोबर केली एवढी नाचक्की मला वाटतं कधी झाली नव्हती याच्या आधी ती झालेली आहे पण महत्वाची गोष्ट हीच आहे की, की थी, थी ही आज परत एकदा मी प्रश्न विचारेन की ज्या महाराष्ट्रात नागपूरसारखी दंगल घालूनचा प्रयत्न झाला ज्या मुंबईमध्ये आपण पाहतोय काल एका शो जिथे चालतात वेगळेवेगळे कॉमेडी शो चालतात गाण्याचे कार्यक्रम चालतात तिथे तोडफोड झाली या महाराष्ट्रात पर्यटक आणि गुंतवणूकदार येतील का हा विचार आपण करणं गरजेचं जे मी गेले पूर्ण आठवडा बोलत आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांची डीप स्टेट कुठे कुटे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांना अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करते मग हाऊसमध्ये पण त्यांच्या नंतर बोलून पेटवा पेटवीचा विषय असेल किंवा दंगल घाण्याचा विषय असेल किंवा कुठचे तरी असे भलते असेल ते विषय आता आपण ना गेल्या दोन महिन्यातच मोदी साहेबांनी कॉन्सर्ट इकॉनॉमी बद्दल चर्चा केली होती असे काल स्टेज वगैरे तोडल्यानंतर कॉन्सर्ट इकॉनॉमी आपल्या देशात येणार आहे का मागच्याच आठवड्यात प्रधानमंत्री मोदी साहेबांनी एका तीन तासाच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की लोकशाहीत टीका टिपणी ही गरजेची असते क्रिटिसिझम इज इसेन्शियल हे त्या विचारांना धरून चालणारे एकनाथ शिंदे आहेत का आपल्याला आठवत असेल भुजबळ साहेबांवर कारवाई पवारसाहेबांनी केली होती जेव्हा अशीच तोडफोड खूप आधी झाली होती अशी कारवाई मुख्यमंत्री करणार का कारण मुख्यमंत्री कदाचित प्रयत्न करत असतील की गुंतवणूक महाराष्ट्रात यावी मुंबईत यावी मुख्यमंत्री प्रयत्न करत असतील की साधारणपणे पर्यटन आणि हा कदाचित एक प्रयत्न असेल एकनाथ शिंदेचा की फडणवीस साहेब किती अकार्यक्षम आहेत हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला पटून कोणाच्या कोणाची माफी मागावी गद्दार आणि चोर हे एकनाथ शिंदेच आहेत असं मुख्यमंत्री पण मानतात का कारण त्यांनी तर नाव घेतलं हो नाही काल पहिला जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तो मला माहित हो नव्हतं कोणाबद्दल बोलत होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही शिंदेची जी शिंदे चोर आहेत घरी किंवा कोश्यारी साहेबांच्या घरी आपल्या महापुरुषांचा अपमान केल्यानंतर अशी आंदोलन करतील का हाही प्रश्न मनात येतो यांनी म्हटलं शि शी बघा कचऱ्यात कचऱ्याकडे लक्ष ने संधान दाखवलं वाटतो नाही नाही तसंच देवेंद्र दाखवतात मात्र संविधान वाचत नाहीत म्हणून हे असं बघा हे रंगाचे खेळ सगळे भाजपाला करत असतात लाल असेल तुमचं रक्त पण लालच ना आपल्याला आठवत असेल हीच भाजपा आहे जे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईकडे येत होता तेव्हा त्यांना अर्बन नक्सल आणि माओवादी बोललेले परिस्थिती अजूनही बिकट आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सांगून भाजपने आता फसवलं त्यांच्याबद्दलच बोलतात अशी परिस्थिती राहिली तर जे कॉन्सर्ट करतील जे कॉमेडियन्स आहेत किंवा तुम्ही पत्रकार म्हणून पण विषय मांडत असता उद्या तुमच्याकडे असे आमले होतील मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे की ह्या अंडरमाइन करण्याच्या प्रोसेस ला बळी न पडता त्यांनी त्यांचं वर्चस्व काय त्यांचा धाक काय हा दाखवून द्या आणि नाहीतर अशी आंदोलन मग कोणी कोणाच्या विरुद्ध बोललं तर मग मुख्यमंत्र्यांनी कारवाई नाही करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगून द्यावं तीन जानेवारीला हा कार्यक्रम किंवा त्यांची शिवसेना नाहीये चोरांचं काही घेतलं तर चोराचं होत नाही पण त्यांना मिरची का लागली काल हाच काल हा प्रश्न आहे ना मिरची का लागली गद्दार आणि चोर तेच आहेत का त्यांना त्यांना काय म्हणत लागलं असेल काल की गद्दार आणि चोर बरं काल त्यांचा दुसरा व्हिडिओ आलाय की त्यांचा पुण्यात ताफा जात असताना एका अँब्युलन्सला खूप वेळ थांबून ठेवलं होतं हे अशी एकनाथ शिंदे आहेत आता त्या हॉटेलवर महापालिकेच्या नाही दुर्दैव असं आहे की आमचे मोदी साहेब जिथे कॉन्सर्ट इकॉनॉमी बद्दल बोलतात आणि क्रिटिसिजम्शियल बोलतात त्यांचेच काही मित्र पक्ष असे वागत आहेत की त्यांची बदनामी होते दुर्दैव म्हणजे खरोखर मी मला वाटत होत की मुख्यमंत्र्यांचं तर एवढं बहुमत आल्यानंतर महाराष्ट्रात स्थिरता सुखशांती समृद्धी येईल पण ते न करता कदाचित हे काही एलिमेंट्स डीप स्टेटच्या त्यांच्या हाताबाहेर जातात का हा प्रश्न पडतो बघा माझी भूमिका स्पष्ट आहे की दोन्ही बाजूनी जर कोणाच्या काही मनाला लागलं असेल तर कारवाई होऊ शकते पोलिसांची कारवाई होऊ शकते की एकनाथ शिंदेनं झोमलंय हे एकनाथ शिंदेने सांगावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं नागपूरमध्ये ज्यांनी कोणी दंगल केली त्यांच्याकडून पैसे आकारले जातील आणि आकारून घ्यायलाच पाहिजे काढलेच पाहिजे तसं एकनाथ शिंदेकडून काढून घेणार का तोडफोडीसाठी आणि मुंबईच्या बदनामीसाठी हे पण एक आहे नाही समर्थन वगैरेची गरज नाहीये काल मी पहिला मला प्रश्नाचं उत्तर येऊ द्या की का जोमलं गद्दारांनी चोर एकनाथ शिंदेच का हे स्वतः मान्य करतात का की त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय ते त्यांनी सांगू दे तीन वाजता बैठक आहे महत्वाची गोष्ट ही आहे की मी दोन वर्ष सातत्याने जे विषय लावून धरत होतो रस्त्याचा घोटाळा हा घोटाळा आहे घोटाळा आहे घोटाळा आहेच घोटाला मुख्यमंत्री ईओडब्ल्यू चौकशी लाइन का स्पेसिफिक अभी पोडियम के लिए कुछ छोड़ोगे कि नहीं नाएव नाएव तो आप फोन करके बोल दीजिए उनको तो पकड़ेंगे एक तो सीएम ने ऐसी घटना होने पे ऐसे बयान देना ये कितपत उचित है ये मुझे पता नहीं लेकिन दूसरी बात यही है कि कुणाल कामरा क्यों माफी मांगे ये एक नाथ शिंदे बता दें क्योंकि कुणाल कामरा ने जो कल कहा है जिसका उसने उल्लेख किया है वो चोर और गद्दार है क्या एक नाथ शिंदे स्वीकार करते हैं कि वो चोर और गद्दार है इसलिए उनको मिर्ची लगी मिर्ची क्यों लगी इस पर बात हो फिर आगे की बात हो सकती है सर इतना ही नहीं अगर पूरा वीडियो अगर आप देखो तो उसमें जो पोइट्री है वो पीएम मोदी पे है निर्मला सीतारमन पे ईडी पे तो गलत है कुछ लेकिन टिकट इतनी गलत है लेकिन सिर्फ ऑफ्रेंड शिवसेना क्यों हुई है बीजेपी क्यों नहीं हुई अच्छी बात आपने पूछी है और यही मोदी साहब ने भी कहा है कि लोकशाही में लोकतंत्र में क्रिटिसिज्म एक इसेंशियल बात होती है उन्होंने वो पॉडकास्ट किया इंटरनेशनल पॉडकास्ट किया और उन्होंने भी कहा कि इन डेमोक्रेसी क्रिटिसिज्म इज क्रिटिसिज्मेंशियल कितनी बार मोदी साहब पे टिकट टिप्पणी हुई है लेकिन कभी ऐसे रिएक्शन नहीं आई तो ये अभी जिम्मेदारी भाजपा की है कि अपने जो दोस्त है या जो साथ में चोर आए हैं उनको वो रेन इन कर सकते कि नहीं कर सकते और बात यही होती है ना कि कल मिर्ची क्यों लगी क्या गद्दार और चोर एक नाथ शिंदे ये है स्वीकार करते हैं अच्छा उन्हीं के एक सांसद ने कहा है उनकी तुलना सांप के साथ की है ये भी दुर्भाग्यपूर्ण है लेकिन शायद सत्य परिस्थिति हो सकती है क्योंकि उन्होंने बहुत नज़दीक से देखा उन्हें और तीसरी बात यही है कि कल जो आंदोलन उन्होंने किया कभी कभी गुस्से में कहीं इंसान कई लोग कर देते हैं एक बात होती है लेकिन उन पर कार्रवाई तो होती है उसी के आगे जाके क्या ये जनहित का आंदोलन था क्या ये देश हित का आंदोलन था ये समाज हित का आंदोलन था किसी एक व्यक्ति को मिर्ची लगी इसलिए तोड़फोड़ हुई है लेकिन पीएम साहब ने भी कहा है कि हमारे देश में कॉन्सर्ट इकोनॉमी होनी चाहिए कॉन्सर्ट्स हो गए जो सीएम हमारे कोशिश कर रहे हैं कि इन्वेस्टमेंट महाराष्ट्र में आए टूरिज्म महाराष्ट्र में आए अभी नागपुर के दंगे के बाद या कल मुंबई में जो घटना हुई है उसके बाद कोई आएगा मुंबई में या नागपुर में मुझे तो नहीं लगता तो ये कहीं ना कहीं सीएम को भी अंडरमाइन करने की कोशिश हो रही है लेकिन सर फोर्टी मिनट्स के वीडियो में सिर्फ छोटा सा एक शिंदे जी का पोएट्री का पार्ट कट करके ही संजय राउत जी ने क्यों ट्वीट किया है तो गलत है कुछ ऐसे तो कितने उन्होंने हमारे वीडियोस मॉर्फ करके डाले हैं उद्धव जी के कितने वीडियोस बीच में के लेके कुछ अलग इमेज लगाई है ये तो यूनिवर्सिटी बीजेपी की है व्हाट्सएप यूनिवर्सिटी लेकिन ये तो कुछ झूठ नहीं कहा है ना और ये एकनाथ नाथ शिंदे के ही बारे में है ऐसे भाजपा आपको बता रही है क्या कि गद्दार और चोर एक नाथ शिंदे को ही बोला है शायद साहब को पसंद आई होगी कविता तो लिख दी उन्होंने लेकिन और चोर की मिर्ची एक नाथ शिंदे को क्यों लगी उन्होंने बात पहले कहे सर, आप कामरा को करते। मैं सपोर्ट से ज्यादा यही पूछना चाहता हूँ क्या कुणाल कामरा ने एकनाथ शिंदे के बारे में बात की असे नवनवीन वीडियो पहाड़ को यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा व बेल बटन प्रेस करा तसे फेसबुक पेज लाइक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेज फॉलो कर विसरू नका